रामकृष्ण हरी मंडळी, बरेच दिवस झालं माझ्या मुलग्याला ना सर्दी, खोकला, ताप येत होता. त्याच्या तोंडाचीही चव निघून गेलती, म्हणून बेकरीमधून खायला मी आणायला गेलते. त्या ठिकाणी ना मला डिंकाचे लाडू दिसले, मी ते घेऊन आले. पंचेचाळीस रुपयाला मला अगदी छोटे छोटे सहा लाडूच भेटले. आता ते लाडू मुलग्याने खाल्ल्यानंतर त्याला खूप आवडले. त्याने मला सांगितले की मम्मी तू अशा पद्धतीने लाडू बनव, म्हणून मी त्या बॉक्सवरील त्या डिंकाच्या लाडवामध्ये काय काय पदार्थ घातले ते पाहिले, तर त्यामध्ये अगदी घरगुती साहित्यातच हे लाडू बनवून तयार केलेले. चला मग त्या पद्धतीनेच आज मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. या ठिकाणी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळून घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे बरं का. आता शेंगदाणे म्हणाल तर थंडीमध्ये खूप फायदेशीर आहेत. आपल्या शरीराला उष्णता निर्माण करायचं काम शेंगदाणे करतात आणि कोलेस्ट्रॉल वजन नियंत्रित ठेवण्याचंही काम हे शेंगदाणे करत असतात. आता डिंक या ठिकाणी अर्धी वाटी घेतलेला आहे, तोही या ठिकाणी तळून घ्यायचा आहे. आता डिंकाचे फायदे म्हणाल तर डिंक आपल्या शरीरातील जे हाडे आहेत ते मजबूत ठेवण्याचे काम हे डिंक करतं बरं का. आणि डिलेवरीनंतर बाळंतीणबाईसाठी हे डिंकाचे लाडू तर खूपच पौष्टिक आणि दूध वाढण्यासाठी मदत करते. तीन वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो मंद आचेवरती सोनेरी कलरवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कच्चा खोबऱ्याचा किस या ठिकाणी वापरू नका. थोड्या दिवसांनी ज्यावेळी आपण लाडू खाऊ लागतो त्यावेळी त्याचा कुबटपणे वास येऊ शकतो. यासाठी शक्यतो करून तुम्ही तुपावरती हे पदार्थ भाजून घ्या. मस्तपैकी या ठिकाणी खोबऱ्याचा किस आपला भाजून झालेला आहे. आता एका ताटामध्ये आपण हा किस काढून घेऊया. दोन वाटी या ठिकाणी खारीक पूड घेतलेली आहे. खारीक पुडीऐवजी तुम्ही खारका फोडूनही या ठिकाणी मिक्सरवरती बारीक वाटण करू शकता, पण या ठिकाणी मला बाजारात अशा पद्धतीने भेटली खारीक पूड म्हणून मी घेऊन आले. दोन वाटी खारीक पूड या ठिकाणी आता आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. भाजलेली खारीक पूड आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते ते थंड करून घेतले आणि मिक्सरवरती आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचे आहेत. आणि हे बारीक वाटलेले शेंगदाणे या आता आपण खारकीवरती काढून घेणार आहोत. डिंकही या ठिकाणी मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेला आहे. तुम्ही हवं असल्यास स्मॅशरने स्मॅशही करून घेऊ शकता, पण मी मिक्सरमध्ये पटकन फिरवून घेतले. आणि या ठिकाणी दोन चमचे आपल्याला वेलची पूड आणि सुंठ पावडर घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व पदार्थ आपण हातानेच मिक्स करून घेणार आहोत. दीड वाटी गूळ घेतलेला आहे. एक चमचा तूप घालायचं आणि यामध्ये गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. पाक वगैरे करायची काही गरज नाही आहे, फक्त गूळ या ठिकाणी वितळून घ्यायचा आहे. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
गूळ पूर्णपणे वितळला गेलेला आहे, याच्या गुठळ्या पूर्णपणे मोडल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपण भाजून घेतलेले जे पदार्थ आहेत घालून घेणार आहोत आणि गुळामध्ये हे पदार्थ चांगले मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण या ठिकाणी थोडेसे थंड झाले की हाताने अशा पद्धतीने आपण हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. छोटासा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत. पटकन हे लाडू वळले जातात. छोटे छोटे लाडू या ठिकाणी बांधून घ्यायचे आहेत. मस्तपैकी गोलाकार या ठिकाणी छोटे छोटे लाडू बघा तयार झालेले आहेत. गोल गरगरीत लाडू या ठिकाणी तयार झालेले आहेत. जवळजवळ चव्वेचाळीस लाडू या ठिकाणी बांधून मी तयार केलेले आहेत. खूप छान खुसखुशीत या ठिकाणी लाडू तयार होतात. एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते, बघा मस्तच झालेले आहेत लाडू, खायलाही खूप छान लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमच्या जर मुलांना सर्दी खोकला किंवा घरातील कोणत्याही व्यक्तींना झाला असेल तर त्यावरील रामबाण उपाय म्हणून मी हे आज लाडू तयार केलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.